भाजप आजची युती झाल्यानंतर कुठेतरी भाजपाचा झेंडा राष्ट्रवादीमुळे फडकू शकतो, एकंदरीत असं चित्र पाहायला मिळतंय सर.
तर परभणीतल्या अपडेट्स आपल्याकडे थोड्या वेळात आमचा राजेश सहकारी जो आहे तो मतमोजणी केंद्रावरती आता आहे, तिथल्या अपडेट्स तो घेतोय. नेमके निकाल आणि नेमके आकडे जे आहेत ते मतमोजणी केंद्रावरनं राजेश घेतोय आणि त्यानंतर परभणीचे आकडे आपल्यापर्यंत येतील.
सर आवाज.
पण परभणीत आपण आता जसं पाहिलं तसं वरपुडकर वरपुडकर आणि हे सगळ्यांची प्रतिष्ठा मेघना बोर्डीकर तिथे पणाला लागली होती. वरपुडकरांवरती खूप टीका झाली होती, घरातलेच पाच उमेदवार तिथे दिल्यामुळे. आपण परत देवकडे जाणार आहोत कारण संभाजीनगरमधली ही परिस्थिती आहे. दरम्यान मी इतर जिल्ह्यातली ही परिस्थिती सांगतो. सांगली जिल्ह्यात आतापर्यंत दहा जागांवर भाजप आघाडीवर आहे, राष्ट्रवादी तीन, म्हणजे सांगली जिल्ह्यात भाजपचं वर्चस्व दिसतंय. गोपीचंद पडळकर तिकडे नेतृत्व सांभाळतोय, जत असेल, आटपाडी असेल या भागांमध्ये, आणि तिथल्या प्रतिष्ठित लोकांना त्यांनी, प्रतिष्ठित नेत्यांना त्यांनी टक्कर दिली होती गोपीचंद पडळकरांनी. सांगलीमध्ये आतापर्यंत जे जे कल सुरुवातीच्या हाती आले त्याच्यामध्ये भाजप आघाडीवरती दिसतंय आणि धाराशिवमध्ये अजितदादांची राष्ट्रवादी आघाडीवरती दिसते. तिकडे सोलापूरमध्ये दोन्ही राष्ट्रवादी आघाडीवरती दिसत आहेत. भाजप सुद्धा राष्ट्रवादीच्या बरोबरीतच आहे. सोलापूर आणि धाराशिवची ही परिस्थिती आहे. परभणीमध्ये भाजप आणि काँग्रेस
A little hide, a little seek, a little smile, a little peek. Whoa, oh, whoa.
A little hide, a little.